News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पोखर्णा ज्वेलर्स चोरी प्रकरण, चोरी, विक्री आणि पकड, संपूर्ण कहाणी बाहेर. सोन्याचं सोनाराशी ‘कनेक्शन’, कर्मचारी आणि विक्रेत्यांचा माल संपास करण्याचा कट उघड. अहिल्यानगरमध्ये प्रसिद्ध अशा AH पोखर्णा ज्वेलर्समध्ये काहीतरी विचित्र घडत होतं. दुकानातल्या सोन्याच्या हिशोबात मोठी तफावत दिसू लागली होती. 57 ग्राम 220 मिली सोनं अचानक गायब झालं. स्टाफची चौकशी सुरू झाली, पण सगळं काही नीट असल्याचं दाखवण्यात आलं. मात्र एक गोष्ट चुकवली नव्हती. 2 दिवसांपूर्वी सेल्समन करण अजय मिसाळ अचानक गायब झाला होता. संशयाच्या जाळ्यात तोच अडकला. पण फोन केला तरी उत्तर नाही, दुकानात बोलवलं तरी हजेरी नाही. अखेर पोलिसांचा नंबर फिरवण्यात आला आणि तोफखाना पोलिसांनी मिसाळला स्टेशनवर हजर केलं. सुरुवातीला तोंड दाबून बसलेल्या करणला जेव्हा पोलिसांनी डोळे वटारले तेव्हा त्याच्या ओठांवर सोन्याचं रहस्य उलगडायला लागलं. होय, मीच घेतलं सोनं आणि मोडलंही. शिवाजी पाटील नावाच्या सोनाराकडे दुकान मालकांनी शेवटचा प्रयत्न केला, दागिना परत कर नाहीतर गुन्हा दाखल होईल. पण मिसाळनं कळस गाठला, सध्या ते शक्य नाही. आता काय, पोलिसांनी एक नव्हे तर दोघांनाही सोन्याच्या कोंडीत पकडलंय. अजून किती गुपितं बाहेर पडतील? हात चलाखी ते हवालात. पुढची गोष्ट लवकरच समोर येईल. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करत आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.